प्रवाशांच्या गैरसोयी लक्षात घेता प्रवाशांच्या सोयीसाठी लांब पल्ल्याच्या बसगाड्या सुरू करण्यात याव्यात, या मागणीचं निवेदन धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे युवक प्रदेशाध्यक्ष अमन कुंडगीर यांना पद्मश्री माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे व किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम तसेच किनवट बस आगार प्रमुखांना देण्यात आलं. या निवेदनाची दखल घेऊन किनवट बस आगाराचं किनवट ते शेगाव बस सेवा सुरू केली. यामुळे शेगावकडे प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. किनवट तालुक्यातील जनतेला धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे प्रवाशांची अत्यंत गैरसोय होत होती. किनवट ते शेगाव बस सुरू झाल्याने अनेक धार्मिक स्थळांना भेट देणाऱ्या प्रवाशांची गैरसोय दूर झाली. धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे युवक प्रदेशाध्यक्ष अमन कुंडगीर यांनी पद्मश्री माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे व आमदार भीमराव केराम यांना लेखी निवेदन देऊन याबाबत पाठपुरावा करण्यासाठी त्यांना निवेदनाद्वारे कळविलं होतं. याची तात्काळ दखल घेऊन माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी आगाराच्या वरिष्ठांना कळवून लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू करण्याच्या सूचना दिल्या. तसेच किनवटवरून नांदेडसाठी सायंकाळच्या वेळेत एक किनवट नांदेड अशी बस चालू करण्याची मागणी केली. सायंकाळ आदिलाबाद पूर्णा ही रेल्वेगाडी गेल्यानंतर कोणतंही साधन नांदेड येथे जाण्यासाठी उपलब्ध नाही, ती पण लवकर चालू करू अशी ग्वाही किनवट बस आगार प्रमुखांनी दिली. किनवट ते शेगाव हे लांब पल्ल्याची बस सेवा सुरू झाल्याने अमन कुंडगीर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री गिरीश महाजन, माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे व आमदार भीमराव केराम यांचे आभार व्यक्त केले.